marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी रघुनाथ कांबळे आपल्यासाठी आज एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या काही दिवसामध्ये प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयाची रक्कम पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते जमा होणार असल्याचं या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी Twitter च्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर गेल्या दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार होते, पण काही तांत्रिक बाबी अडचणी लक्षात घेता याची तारीख आता पुढे ढकललेली आहे आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते एक्क्याण्णव लाख हेक्टरवर त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते आता जमा होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. काही येत्या दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी Twitter च्या माध्यमातून काय अपडेट दिले ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर आपण आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे द्यावयाच्या मदतीची कार्यपद्धती आज मंत्रालयात संबंधित अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेऊन अंतिम करण्यात आली. याद्वारे सुमारे एक्क्याण्णव लाख हेक्टरवरील त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी अनुदान वितरित केलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या अनुदानाचे वितरण देशाचे पंतप्रधान आदरणीय Narendra Modi यांच्या हस्ते करण्याचे नियोजन केले जात आहे. तत्पूर्वी याबाबतच्या सर्व तांत्रिक बाबी पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. यावर्षी सोयाबीनचे बंपर उत्पन्न अपेक्षित असून शासनाकडून नाफेड व एन सी सी एफ मार्फत सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्याची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करावी असे निर्देश आजच्या बैठकीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी दिलेले आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटपाचा कार्यक्रम प्रधानमंत्री Narendra Modi यांच्या हस्ते होईल. त्या अनुषंगाने के वाय सीसह तांत्रिक अडचणी दूर कराव्यात. राज्यात सोयाबीन खरेदी केंद्र तातडीने सुरू करण्याचे निर्देश या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रालयातील बैठकीमध्ये दिलेले आहे.
तर अशा प्रकारे आता कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.